अंबड एम आय डी सी येथे अल्फ इंजिनिअरिंग कंपनीमध्ये परप्रांतीय कंत्राटी कामगार कर्मचारी मयत नेक मोहम्मद हा दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारच्या शिफ्टला काम करत असताना अज्ञात कारणामुळे तो कंपनीमध्ये बेशुद्ध पडला कंपनी व्यवस्थापनाच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्याला वक्रतुंड हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेलं मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केलं मात्र मयत नेक मोहम्मद याच्या नातेवाईकांनी नाशिक जिल्हा रुग्णालय येथे शव विच्छेदनानंतर शव ताब्यात घेण्यासाठी नकार दर्शवलाय तसेच मार्शल कामगार संघटनेनं देखील याबाबतीत तीव्र निषेध करून कंपनी प्रशासनावर आरोप केला तो काम करे मशीनवर काम करत असताना त्याला अचानक चक्कर आला चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला तो पडल्यानंतर मग जे आपण प्रायमरी जे ट्रीटमेंट होतो ते प्रायमरी ट्रीटमेंट दिले आपण त्याला आणि लगेच आपण त्याला वक्रतुंड हॉस्पिटलला शिफ्ट केलं कोणत्या कंपनी अल्प इंजिनिअरिंग कंपनी मध्ये प्लॉट नंबर सी इलेव्हन मध्ये आणि लगेच त्याला आपण रोखड हॉस्पिटलला शिफ्ट केलं तिकडे डॉक्टरांनी मयत घोषित केल्यानंतर मग आपण त्याला लगेच इकडे मुलाचं नाव काय होतं नेक मोहम्मद नेक मोहम्मद किती वर्षापासून काम करत होता आपल्या कंपनी एक नऊ महिन्यापासून काम करत होता आपल्या महिन्यापासून काम करत हो आता कोणत्या शिफ्टला आला होता कामाला तो सेकंड शिफ्टला सेकंड शिफ्टला आलेला होता हो बर त्याला आल्यानंतर कामावर लगेच असं तुम्ही जे म्हणताय की चक्कर वगैरे आले ते कामावर लगेच आले होते काही वेळानंतर झालं नाही काम चालू होत त्याचं काम चालू असतानाच त्याला अचानक चक्कर आला चक्कर आल्यानंतर जागेवरच पडला होता काय काम करत होतो हेल्परच काम करत होता आपल्याकडे हेल्परचं काम हो कंपनीने त्याला काय भरपाई दिली का <laughs> नाही आता काय कायद्यानुसार जे काही बेनिफिट असतील ते कायद्यानुसार मिळते त्याला म्हणजे काय पी एफ भेटणार काय हा पी एफ सी जे कायद्यानुसार जे काही बेनिफिट असतील सगळ्या गोष्टी मिळतील त्याला फिर थोड़ी देर के बाद मालूम पड़ा कि उनका मौत हो गया तो मैं उनके बीवी से पूछा कैसे मौत हुआ तो बोला मेरे को मालूम नहीं तो फिर हम लोग आए यहाँ पूछ पाछ किए हैं तो बोला कि उनका हार्ट अटैक आया है कोई बोला कि कुछ रोड उड गिर गया कोई कुछ बोला या हर आदमी हर तरह के बात बोल रहा लेकिन यहाँ जो भी है पोस्टमार्टम के लिए आया है लेकिन कंपनी से मेरा यही रिक्वेस्ट है कि उसका छोटा सा बच्चा है उनके बच्चे को भविष्य के लिए कुछ कंपनी को कम से कम दो चार पाँच लाख रुपया देना मांगता है उनका पी एफ पी उनका अनिवार्य देना ही है लेकिन जो उनका बच्चा है उनका बच्चा बीबी को तो उनका भविष्य के लिए कुछ देखना मांगता मन, है कंपनी को सर नहीं दिए तो आप क्या करें? नहीं देंगे तो सर कंपनी के हम रिक्वेस्ट करेंगे और लेके जाओगे नहीं जब तक तो कंपनी उसके बीबी और उसके बच्चे को कुछ नहीं देंगे लिखित करके तब तक हम बॉडी को हाथ में नहीं लगाएंगे न्यूज पठान नासिक